हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व आहे. भगवान विष्णूंची आराधना करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. एकादशीला हरिदिनी असेही म्हटले जाते. घराघरात एकादशीचा उपवास अत्यंत मनोभावे केला जातो. एकादशीच्या दिवशी सकाळी पूजा, त्यानंतर उपवास, हरिनामाचा जप असा भरगच्च कार्यक्रम अनेक घरात केला जातो. हिंदू कॅलेंडरच्या 11व्या तिथीला एकादशी असे म्हणतात. ही तिथी महिन्यातून दोनदा येते, एक पौर्णिमेच्या आधी आणि दुसरी अमावास्येच्या आधी. पौर्णिमेच्या आधी येणाऱ्या एकादशीला कृष्ण पक्षातील एकादशी आणि अमावास्येच्या आधी येणाऱ्या एकादशीला शुक्ल पक्षातील एकादशी असे म्हणतात. पण तुम्हाला माहीत आहे का ही एकादशी कोण आहे? एकादशी या शब्दाचा अर्थ काय आहे? एकादशीला भगवान विष्णूंची पूजा का केली जाते? एकादशीचे वैज्ञानिक महत्त्व काय आहे? या आणि अशा सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकादशीच्या निर्मितीची कथा ही रोचक आहे. एकादशीच्या जन्माची कथा स्वतः श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितली असे मानले जाते. ही कथा अशी आहे. सतयुगाच्या वेळी मूर नावाचा राक्षस होता. त्याने आपल्या सामर्थ्याने सगळे जग जिंकले होते. अशा स्थितीत इंद्राने भगवान विष्णूंकडे मदत मागितली. भगवान विष्णूंचे मूर राक्षसाशी युद्ध सुरू झाले, जे अनेक वर्ष चालू राहिले. शेवटी भगवान विष्णूंना झोप येऊ लागली, म्हणून ते बद्रिकाश्रमातील हेमवती गुहेत विश्रांतीसाठी गेले. त्यांच्या मागोमाग मूरही त्या गुहेत आला. त्याने भगवान विष्णूंना झोपलेले पाहिले. मग त्याने हीच संधी साधून त्यांच्यावर हल्ला केला. त्यानंतर अचानक भगवान विष्णूंच्या शरीरातून एक मुलगी प्रकट झाली आणि ती मुराशी लढू लागली. घनघोर युद्धानंतर त्या मुलीने मुराचे डोके शरीरापासून वेगळे केले आणि मूर मारला गेला. अशा प्रकारे त्या मुलीने भगवान विष्णूंचे रक्षण केले. जेव्हा भगवान विष्णू योगनिद्रेतून बाहेर आले तेव्हा त्यांना सर्व काही कळले. मुलीच्या कार्याने प्रसन्न होऊन भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील 11व्या तिथीला तुझा जन्म झाला आहे, म्हणून तुझे नाव एकादशी असे राहील. आजपासून प्रत्येक एकादशीला माझ्यासोबत तुझीही पूजा केली जाईल. जो भक्त एकादशीचे व्रत करेल तो पापमुक्त होईल. अशा प्रकारे एकादशीची निर्मिती झाली. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील 11व्या तिथीला एकादशी प्रथमच निर्माण झाली, म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पन्न एकादशी असे म्हणतात. असे म्हटले जाते, ज्यांना प्रथम एकादशीचे अखंड व्रत सुरू करायचे आहे त्यांनी मार्गशीर्ष महिन्यातील उत्पन्न एकादशीपासून सुरुवात करावी.
कॅलेंडरमध्ये आपण एकादशीच्या ठिकाणी बऱ्याच वेळेस भागवत, स्मार्त असे शब्द पाहतो. चला जाणून घेऊया या शब्दांचा अर्थ काय आहे. प्रत्येक चांद्रमासातील शुक्ल व कृष्ण पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हटले जाते, हे तर आपण पाहिलेच आहे. पंचांगात चांद्रमास गणनेतील फरकामुळे तिथीची वृद्धी झाल्यास स्मार्त आणि भागवत एकादशी असे दोन भेद सांगितले आहेत. ज्या वेळेस पक्षात हे दोन भेद येतात त्यावेळी पंचांगात पहिल्या दिवशी स्मार्त आणि दुसऱ्या दिवशी भागवत असे लिहिलेले असते. अनेकदा एका पक्षात स्मार्त आणि भागवत अशा एका पाठोपाठ दोन एकादशी असतात. यातील पहिल्या येणाऱ्या स्मार्त एकादशीला नाव असते, परंतु भागवत एकादशीला नाव नसते. अधिक मास आल्यास अधिक महिन्याच्या आणखी दोन एकादशी येतात. अधिक महिन्यात येणाऱ्या दोनही एकादशींना कमला एकादशी हेच एकमेव नाव असते. अशा वेळी निज महिन्यातील तिथी ग्राह्य धरली जाते. एकादशीला वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. उप म्हणजे देव आणि वास म्हणजे राहणे. एकादशीचा उपवास म्हणजे तहान भूक विसरून केवळ देवाच्या नामस्मरणात त्याच्या सहवासात राहणे असे शास्त्र सांगते. या दिवशी लंघन करणे, उपवास करणे, लक्ष खाण्याकडे न जाता भगवंताकडे राहावे हे अपेक्षित असते. मात्र आता हा अर्थ खूप गौण झाला आहे आणि उपवास प्रधान झाला आहे. एकादशी आणि दुप्पट खाशी हेच पाहायला मिळत आहे. एकादशीचा उपवास जसा धार्मिक आध्यात्मिक आस्थेचा विषय आहे तसा तो आरोग्यासाठीही फार उपयुक्त आहे. अमावास्या आणि पौर्णिमेच्या दिवसात समुद्रात भरती आणि ओहोटी येते, कारण त्याचवेळी चंद्र पृथ्वीच्या जवळ असतो. त्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे तो पाणी स्वतःकडे खेचतो. मानवी शरीराचा 90% भाग हा द्रवरूप असतो. वरील दिवसामध्ये चंद्राचा पाण्यावर प्रभाव जास्त असतो. या दिवसात धान्य खाल्ल्यास ते पाणी शोषून घेतात. चंद्राच्या गुरुत्वाकर्षणाकडे पाणी आकर्षित होत असल्याने रोग होण्याची शक्यता वाढते. चंद्रचक्रातील इतर कोणत्याही दिवसाच्या तुलनेत एकादशीच्या दिवशी वातावरणाचा दाब सर्वात कमी असतो. त्यामुळे आपले शरीर उपवास करून सुद्धा तो दाब सहन करू शकते. म्हणूनच शरीर शुद्ध करण्यासाठी ही सर्वोत्तम वेळ असते. जर आपण इतर कोणत्याही दिवशी उपवास केला तर उच्च दबावामुळे आपली शरीर प्रणाली खराब होऊ शकते. पण एकादशी दिवशी आपण आपली यंत्रणा साफ करत असताना शरीराला कोणतीही वेदना होत नाही. त्यामुळे शरीराची संपूर्ण यंत्रणा विशेषतः यकृत, पोट, आतडे ताजेतवाने होतात. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला वातावरणाचा दाब जलद गतीने वाढतो. त्यामुळे शरीरातील कोणतीही गुंतागुंत टाळण्यासाठी उपवास करणाऱ्या लोकांना दुसऱ्या दिवशी शक्य तितक्या लवकर सकाळी अन्न सेवन करण्याचा सल्ला दिला जातो.
एक दिवस योग्य तऱ्हेने केलेल्या उपवासाचा प्रभाव 15 दिवस टिकतो, म्हणून एका महिन्यात 2 एकादशी असतात. एकादशीचा उपवास हा पचनसंस्थेला विश्रांती देण्याचा नैसर्गिक मार्ग आहे. जेव्हा आपण काही वेळ खात नाही तेव्हा आपले शरीर पचनसंस्था शुद्ध करून स्वतःला बळकट करण्यास सक्षम होते. रोजच्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि प्रदूषणामुळे आपल्या शरीरात दूषित पदार्थ जमा होतात. एकादशीचा उपवास केल्याने हे पदार्थ शरीरातून काढून टाकण्यास मदत होते. उपवासादरम्यान शरीरात साठवलेली ऊर्जा वापरली जाते आणि या प्रक्रियेत काही साठवलेले विषही बाहेर पडते. अलीकडील वैज्ञानिक अभ्यासातून असे दिसून आले आहे की उपवास करताना शरीरात ॲटोफॅजी नावाची प्रक्रिया होते. या प्रक्रियेत शरीर कमकुवत किंवा खराब झालेल्या पेशींचे तुकडे करून नवीन आणि निरोगी पेशी तयार करते. आपण जेवल्यानंतर शरीर अन्न पचवण्यासाठी संपूर्ण रक्त पाचन अवयवांकडे खेचते. त्यामुळेच डोक्यातील रक्ताभिसरण कमी होते आणि मेंदू थकल्यावर आपल्याला झोप येते. उपवासामुळे पचन व्यवस्थेला विश्रांती मिळते आणि संपूर्ण रक्तसंचय मेंदूकडे होतो. अशा प्रकारे एकादशीचे पालन केल्यामुळे आपल्याला आपला मेंदू आणि मन अधिक सजग, तीक्ष्ण आणि अधिक जागरूक राहण्यास मदत होते. पाक्षिक एकादशीचा उपवास आरोग्यदायी आहारासोबत केल्यामुळे इन्सुलिनची प्रतिक्रियासुद्धा सुधारते, रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी होते आणि आयुर्मान वाढते. हे चिंता आणि नैराश्याने ग्रस्त असलेल्या लोकांची स्थिरता सुधारण्यास मदत करते. हे शरीरातील अशुद्ध रक्त शुद्ध करते, मूत्रपिंड आणि यकृताचे कार्य सुधारते. आपल्या पूर्वजांनी स्वतःला तंदुरुस्त ठेवण्यासाठी आणि कोणत्याही नकारात्मक प्रभावापासून मुक्त ठेवण्यासाठी शोधलेली ही पद्धत आपण नक्कीच वापरून बघू शकतो. ही वापरून आपले शरीर आणि मन बळकट करू शकतो. त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोनातून एकादशीच्या उपवासाचे महत्त्वही तेवढेच लाभकारक आहे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.